घाबरलं होतं ना, बापरे हिला काय झालं म्हणून. आणि डॉक्टरला आम्ही विचारलं की मी दूध आणलं, ते तापवलं, म्हणलं पेन, ती बॉटल आणली दूध प्यायची. आणि ती पेन तिनं काय दूध पिलंच नाही. बापरे, तोंडात धरलं ना अशा बुडबुड्या मारायची, बापरे पेच ना तिथून. तिचे पप्पा तर म्हणाले मला काय बघू वाटत नाही बाबा, म्हणजे हिला असं रडायलेलं. खूप वेगळं रडत होती ती, माझ्याकडे बघायली आणि तोंड मिटून रडायली ती. म्हणजे तिला वाटायला मी समोर असताना मला कसं काय हे कर नाही, पाजो नाही असं वाटायला लागलं तिला. आणि आहोंना कसं म्हणजे दुखायलं ना ते खूप सपोर्टिव्ह आहेत, खूप भारी म्हणजे हे करतात, ते केअर घेतात त्यांच्या. मला वाटायला माझ्यानंतर काय त्यांना दुखणं येते का काय की पोर झोपून राहावं. मग आपण घरातलं माणूस मेन झोपून राहिलं ना म्हणजे कसं ते लयच वेगळं वातावरण, घरातली व्यवस्था खूप बेकार होते. तर हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्ही सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप वेगळा आहे, वेगळा म्हणजे जरा गोलूची माझी तब्येत वगैरे खराब आहे, तर जरा थोडासा वेगळा व्लॉग आहे आज. काय रुटीन वगैरे नाही, जरा आराम वगैरे चालू आहे, थोडंफार शूट केले तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप छान आहे. किरा रुक
तिकडंच बघायली आता तू. हो.
नका हाणायली, सक सक मार कुठे पकडायली.
नको का आली मम्मी बोलू. थांब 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 थांब.
गुरगुऱ्या व्हायला का तुला? बघ गोला गुरगुऱ्या व्हायला माझ्या बाळाला.
हा,
हो हो, रुक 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 रुक.
थांबा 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 थांबा. बोल ना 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 ना. <laughs>
<laughs> गुरगुऱ्या व्हायला तुला, गुरगुऱ्या व्हायला माझ्या बाळाला.
कुणाचे नका का आलायले मम्मी?
बघ दे इकडला हाताचा गोला, इधर का हात देखा तुम्हाला, इधर का हात. नको तर भले एवढा हात दिलं. थांब ना बाळा. अरे झिंग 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 बाय झिंग. थांब थांब थांब, धर धर हा गोल धर, काढ हे बरं, धर हे धर हातात, हातात कडा घ्या.
डुल मायना कर बरं बाळा. बोल ना मग.
हा आणि हे हात इकडे द्या मम्मी कड.
बघा जुगाड चिवताईचा हात अडकून टाकला एक. होय चिवताई,
आणि मम्मी बस
लय इथं तनक लागलंय मला.
<laughs> चिमटे गेली माणसाला. मस्तपैकी इकडं मम्मी नाही का काढते, माझं गोलू तिकडं कडा खाती.
<laughs> झालं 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 बाळा, थांबा.
रुक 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 रुक,
डुल मायना कर बरं बाळा. डुल मायना ग डुल, डुल मायना ग डुल, डुल मायना ग डुल, डुल बायला ग डुल, डुल बायला ग डुल, डुल बायला ग डुल.
कुठं पडलं कडा? धरा धर धर, एले एले एले, चल गुड गर्ल.
हुशार बाळ आहे माझं.
हा
हो, काय पाहिजे तुला?
ते काय द्यायचंय?
खाल्लं काय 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 वायली खाली बिस्किट पुडा पाहिजे.
बिस्किटचा पुडा बघायला दे.
हो थांब आता, एकच दोनच करायले, दोन हात.
आता एक वस्तू पकडली की दुसरी सोडून देते.
झालं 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 झालं. एकच एकच एक ही बचा है, सिर्फ एक एक एक.
थांबा, एक राहिले. थांबा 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 थांबा.
सहसा झोपल्यावर तिचं नका काढते मी, पण का नाही लयच हाणून गेली. तिचं नेलकटर छोटंवाला आहे, पण ते सापडच नाही कुठे गेले की. म्हणजे आहे आमच्या ह्यांचे काय माझे काय. मग आता हे कुणाचं आहे दोघा काय माहित सापडलं, म्हणजे काढून घ्यावं.
धर धर बरं बरं, नाही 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 नाही, चिवताय चिवताय, थांब.
नुसतं नका हाणायली आम्हाला. तिला पण हाणून गेली स्वतःला, तिचं नाकावर वर काढून घेतले.
झालं. 1 2 3, 1 2 3, हरवली माझी पिन.
<laughs> ओ दुखायलं का रे बाळा?
हो, पिन शोधण्यात एक तास गेला, गोलून नाही अभ्यास केला.
हो निंग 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 निंग
घड्याळीत वाजले 4, मम्मीनं दिला मार.
झिंग हाणायला.
मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
बोल अभ्यास केला.
घड्याळीत वाजले 5.
रुकना मेरी जान.
आले बापले, अरे बापले, अड्डे निघ निघ. झाले झालं.
एक राहिले अंगठ्याच, राहू दे, पुन्हा काढते झोपल्यावर.
मोठा आहे का? मोठा आहे. काढले घेच मग पुन्हा मुंबईत इकडून वाटलं तर असं. चिवताय थांब, चिवताय.
झिंगाला आला झिंग, झिंगाला आला झिंग झिंग डिंग डिंग.
चल बाहेर जायचंय आपल्याला बाहेर.
बघ पप्पाला तुला बाहेर जायचंय म्हणा बोल.
एवढं वर वरून काढ, खरड दुखायलोय.
हा दुखायले गे.
वर वरून काढ रे बाबा. झालं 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 <laughs> झालं झालं ग माय, झालं ग माय,
द्या हातात घाल द्या. चला चला
झालं फ्लॅश निघले ना का?
चला. डिंग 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 डिंग. निघाली नका आमच्या बाळाचे.
चला आता तुम्हाला फिरवून आणतो मी.
<laughs> तर ना गोलला घेऊन आता बाहेर गेलेले आहेत. तिला असंच फिरत बरं का. तर ते नाईटची ड्युटी करून आलेले आहेत आणि सकाळपासून त्यांना कसलीही झोप नाही. रात्री त्यांनी ड्युटीला पण म्हणत होते मला खूप जास्त झोप येत होती म्हणून. काल पण त्यांनी थोडी पण एक सेकंद पण झोप घेतली नाही. तिला सांभाळलं ना आज पण, कारण का माझं दुखत आहे, माझी तब्येत थोडीशी खराब झालेली आहे, ताप वगैरे येत आहे आणि गोळ्या वगैरे मला चालू आहेत. तर पुन्हा मग त्यामध्ये गोलून दूध पिल्यामुळं तिला पण तसंच होईल, तिचं पोट दुखायले नुसते अशा आम्हाला टेन्शन येले, तिचं पोट कशाने दुखायले म्हणून. तिचा दवाखाना करून आणलाय काल रात्रीच तिला दवाखान्यातून आणले आणि कालपासून माझा दवाखाना चालू आहे, गोळ्या वगैरे प्यायला चालू आहे. पण माझ्यामुळं तिला पण ते हे होईल, त्रास व्हायला आहे. तर त्याच्यामुळं का नाही काल तर काय स्वयंपाक वगैरे काहीच केलं नव्हतं. फक्त मी सकाळचे जी कामं असतात ना, आंघोळ कपडे वगैरे सगळं धुवून टाकलं होतं, झाडझूड केली ती. आणि पुन्हा आहोंनी पुन्हा सकाळी नाश्त्यासाठी त्यांनीच बनवलं होतं. आणि रात्री तर म्हणले राहू दे म्हणले, स्वयंपाक कशाला बनवायचा म्हणले, मी बाहेरून आणतो. तर रात्री चपात्या, पनीरची भाजी, राईस प्लेट असं बाहेरूनच आणलं होतं आणि तेच खाऊन पुन्हा मग आहोंचं असं होते सुट्टी घेणार होते, घेतली सुट्टी त्यांनी सांगून की मला आज येणं होत नाही म्हणून ड्युटीला. तर मग नंतर 9च्या आधी तर गोलू झोपली आणि 9ला ड्युटीला जाते, तर ह्यांनी फिरून झोपी घातलं. मग मी म्हणलं ड्युटी बुडवायची पण तुम्ही जा म्हणलं ड्युटीला. तर म्हणले सांभाळून होईल ना म्हणले, अचानक रडून रात्री, कारण ती खूपच जास्त पोट वेगळंच करू लागली, लई दुखू लागली. तर आम्हाला टेन्शन होत होतं बा असं अचानक काय करायला, आणि रात्री जर दुखायला मी जर नसलो घरी तू एकटी काय करशील, त्यांचं म्हणणं असं होतं. तर नाही म्हणलं मी बघते म्हणलं, तुम्ही जा म्हणलं, जर काय वाटलंच तर मग नंतर फोन लावेन मी रात्री. तर मग ते ड्युटीला गेले. मग आता नाईट करून आले तर सकाळपासून तिलाच घेऊन हिंडायले. माझं दुखायले, मी झोपलेलीच होते. तर मग मी आता थोड्या वेळ झालं उठले आणि आहोंनी कंस वगैरे आणलेत आणि ते मस्त त्यांनी शिजवलेत पण ते मला दाखवतेच ते व्हिडिओमध्ये मी शूट केले, तर ते तुम्ही बघून घ्या.
डुल मायना ग डुल. गळून गेलं बाळ माझं र, गळून गेलं का लई नकटं. छोटाई
गोला इकडे बघ, काय इकडे बघ माझ्याकडं.
पिलू आहे का माझे, पिलू आहे का? <laughs> लागलं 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 का, लागलं का? तर बघा हे आम्ही आणलेत कंस, मकाचे कंस, ह्याला उकडून खायचे नम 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 करून. आणि हे आमचं बाळ, ही गोलूची मम्मी, हे तर मधात बाळ, आणि इकडं आमचा कणसाचा राडा चालू आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही मकाची कणसं आणलेली आहेत. ते आणायचं कारण एकच होतं की आपल्याला हेल्दी काहीतरी खायचं होतं. आणि तसं तर आम्ही रोज पॅटीस किंवा वडापाव किंवा समोसा हे रोज डेली आयुष्यामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये म्हणजे काय रोज नाश्त्यामध्ये हेच असतं. पण म्हणलं चला काहीतरी हेल्दी खावं, त्याच्यामुळं मग कणसं आणली. आणि तसे पण इकडं हे कणीस 30 रुपयाला उकडलेलं देत होतं, पण 60 रुपयाचे 2 किलो होते, त्याच्यामुळं मी 2 किलो आणले आणि उकडाय घेतलेले आहेत स्वच्छ करून. फक्त ह्याच्यामध्ये काय करायचं उकळण्यासाठी, तर अशा प्रकारे हे टाकून घ्यायचे आहेत कणसं पाण्यामध्ये, फक्त वरून मीठ टाकायचं आहे, दुसरं काय करायचं नाही. ठीक आहे. तर आपला असाच सुट्टीचा दिवस होता का ड्युटीचा दिवस होता की माहिती नाही, पण चला म्हणलं बायकोला खुश करण्यासाठी थोडी मौज मस्त्या करूया आणि हसत खेळत अशा प्रकारे कणसं मी उकडाय टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त मीठ टाकायचं आहे आणि तुम्ही कलर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता. हळदीनंसुद्धा टेस्ट चांगला येतो, परंतु मला मिठातलीच आवडते, त्याच्यामुळे फक्त आम्ही मीठच टाकणार आहोत. आणि जर तुम्हाला कलरफुल खायचे असतील तर तुम्ही हळद टाकू शकता. अशा प्रकारे मी मीठ टाकलं होतं. एवढं टाकूनसुद्धा मीठ थोडं, कारण जेवढं तुम्ही मीठ टाकाल तेवढा टेस्ट त्या कणसामध्ये येऊन जातो आणि आपल्याला खाण्यासाठी एक नंबर लागतात. तर इकडं कसं असतंय, एक कणीस 30 रुपयाला देतात. तर अशा प्रकारे आपण घरी आणूनसुद्धा खाऊ शकतो. बघा हे अशा प्रकारे मी सोलून घेतली होती आणि पुन्हा नंतर बारीक बारीक तुकडे करून ते टाकले होते. आणि थंबनेलसाठी अशा प्रकारे मी पोज दिली होती. थोडी मजा मस्ती करूया म्हणलं फॅमिलीसोबत.
जसं पानामध्ये असते म्हातारीचे केस,
म्हातारीचे केस 12 लुगडे केस उघडे,
12 लग्न केस
मकाचं कणीस
मस्त शिजवा झाला, मस्त बनवलं. तिथं ठेवलंय आता, बरं झालंय. असं खालीच लोळू लागलं ते.
लाडूच.
बाबा फड्याला बनवलं का <laughs> अडकायला? बरं आहे की फड्या अडकायते मस्त इथं तारानं. वा वा वा, छान आयडिया केली. हे पण खालीच रुळू लागलं मोप, बरं झालं हे केलं. पप्पाच्या माग सुट्टीच्या दिवशी असते भलते काम. सुट्टी नाही बाई, नाईट करून आली पप्पा गोल. सकाळपासून पप्पाला झोप नाही, नाईट करून आलेले आहेत, हे का नाही? मस्त छान वातावरण झालंय. हो
आणि हे आपले कणीस तयार झालेलं आहे आणि एवढं पोळत होतं आणि टेस्ट एवढा मस्त लागत होता.
पोळ्या
मस्त लागले, जबरदस्त.
गरम गरम आहे ना पोळ्या आहे का नाही?
तुला एक देऊ का?
मग आताच नग पुन्हा खायला
गरम गरम चांगलं लागेल की.
थोड्या एवढं गरम गरम कसं खावं?
लय भारी लागेल.
आपली गोल उठली काय की तुमच्या टेस्टच्या आवाजानं.
शिवताय
उठली शिवताय आपली.
मग खातो कणीस कणीस खातो का बा?
खायची झाल्यावर खाईन की.
पोळायले
होय पोळण
पोळायले बा, पोळायले रे पोरं.
पोळण रे बाळा, तू खायचं झाल्यावर पुन्हा खाय ना. हा
कुठे गेलो, कुठे गेलो?
शिवताय माझी. अग पप्पाचं लाडकं बाळ.
कशी बघायचे बघ ना,
हा <laughs> पप्पाच फिरायले तिकडं तिकडं. चिवतायला खायचं भाज्या.
वाळायले रे.
गोला तुला पाहिजे पाहिजे तुला.
तुला बिस्किट खा.
माझ्या बाळाला खायचं. औषध का प्यायचे माय? दुपार झाली ना वाटतं. औषध पाहिजे तिला. चेहराच उतरलाय माझ्या बाळाचा,
सुकून गेलाय सगळा चेहरा आपण बाळा.
सुकून गेला चेहरा.
तू असे
<laughs> कशी किक मारली माझ्या बाळानं, कशी किक मारली.
वाजव बाळा, वाजव.
<laughs>
वाजवा. हे इकडे माणूस हे.
बोलून काय रे बाबा.
चिवताई परत झोपलेली आहे खेळून खेळून. आणि इकडं मॅडम आमच्या भांडं घासत आहेत. आणि जे मकाचे कणसं मागं राहिले होते ते थोडं अजून टेस्ट घ्यावं म्हटलं. ऑलरेडी मी एक खाल्लं होतं. आणि अशा प्रकारे दुसरे कणसं बघू शकता कशा प्रकारे शिजलेले आहेत. तर असं गरम गरम आणि टेस्ट वास त्याचा खूप छान येत होता. हे सगळे उकडलेले कणसं आहेत. आणि ऑलरेडी मी एक टेस्ट घेतला होता आणि वाईफला म्हणू लागलो खाय तू पण, तर ते म्हणले मी भांडे घासल्याच्या नंतर खाते, तुम्हालाच खायचे तर खा अजून. मग काय मी मागं बघतो होय, घेतली पळी आणि कणीस काढलं मस्तपैकी. त्याच्यावर लिंबू, चटणी आणि मीठ सगळं मिक्स करून असं त्या कणसाला लावायचं आणि तसं एकदा टेस्ट घेऊन बघा, एवढं छान आणि एकदम उत्तम टेस्ट येतो, खूपच छान. कधी तुम्ही जरी अशा प्रकारे मी जशी प्रक्रिया आज करून बघितलं आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या बायकोला खुश करण्यासाठी करू शकता. एका आठवड्यामधून 15 दिवसामधून जसा टाईम भेटू तसा तुम्ही करू शकता. आणि ही माझी चिवताई मम्मीसोबत थोडंफार खेळत आहे. मम्मीचं देखील दुखत आहे तिच्या आणि तिची देखील तब्येत बरी नाही. तर हे जेव्हा आपल्या दुखणं येतं तेव्हा हे खूप डेंजर काळ असतो, असा काळ कोणावरच येऊ नाही. आणि जेवढं होईल तेवढं तर मी माझ्या फॅमिलीला टाईम देण्याचा प्रयत्नच करतो आहे. आणि हे बघा मम्मी सगळी असे म्हणजे खूप काम करून तिथं करावंच लागतं काम, परंतु ते असल्या दुखण्यामध्ये सुद्धा गोलूला बघायचं सोडित नाही, तिची काळजी घेतेच.
तुमचं डोळं हो.
मी ड्युटीला असतो तेव्हा पण. आणि बाळ बघा माझं कसं खेळत आहे मम्मीसोबत. चिवत आहे माझी, चिवत आहे का नाही मला तिला लय समजतं कॅमेऱ्या दगड बघायचं. खूप ॲक्टिव्ह बाळ आहे. माझ्या बाळाला 7 महिने आताशी कंप्लीट झालेलं आहे, तरीसुद्धा ते एवढं ॲक्टिव्ह आहे. कारण की ती बाहेरच असते. आता इथून मी गेलो की माझ्यासोबत बाहेर दुकानाला जाय वाहनं बघण्यासाठी एनी टाईम माझ्यासोबतच असते, बाहेरच असते. फक्त मी जेव्हा इकडे येतो ड्युटीला 8 घंटे तेव्हाच ती मम्मीसोबत असते. आणि हे अशा प्रकारे मम्मीसोबत खेळत आहे माझं क्यूट बाळ. घ्या पांघरून, घ्या पांघरून घेते काय बाळ माझं. लयच गुन्हा करतंय रे. इकडे कॅमेरा गेला, इकडे बघायला. आता सगळीकडे नजर असते बाळाची. होय चिवत. मोबाईलच हातात ते म्हणते, मोबाईलच हातात ते. मग दोघीचे दुखू लागलं, त्याच्यामुळं मग थोडीफार मी साफसफाई करून घेतली आणि गोलू अलीकडे झोपलेली आहे, त्यामुळे एक ते थोडं देखील न माजवता खूप दमानं काम करावं लागते. थोडं जरी वाजले ते ॲक्टिव्ह होती, लगेच डोळे उघडून बघत या.
बाहेर चालू आहे पाऊस, ऊन, वारा सगळं चालू आहे. इथं माझं बाळ झोपले. माझ्यामुळं माझ्या बाळाचं बी दुखायले, त्याच्यामुळे टेन्शन येते.
आता एक असंच खाऊन बघितलं आणि पुन्हा चटणी आणि मीठ आणि थोडं लिंबू लावून तुम्हाला दाखवतो. एवढं डेंजर लागायलंय, लय डेंजर. आता ह्याला मी तसंच खाणार आहे. चटणी मीठ अशी पेस्ट करायची आणि लिंबू लावून ह्याला घोळसायचं. कसं सांगतो एकच मिनिट. असं बघू शकता. आणि हे का असं घोळसायचं, थोडा लिंबाचा रस पण ह्याच्यात जाऊ द्यायचा. एकट्याला याय नाही करायचं जरा. हे बघू शकता, हे लिंबू आणि चटणी अशी मिक्स करून घ्यायची. असं लिंबू आणि असं घासायचं. आणि त्याच्यानंतर कधी खाल्लं नसेल तर एकदा खाऊन बघा माझ्यासाठी. आणि टेस्ट नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा होता टेस्ट. लय डेंजर.
गरम गरम कणीस, बाहेर पाऊस चालू आहे, चटपटीत कणीस इकडं. <laughs>
वा वा, मजा आ गया. आहाहाहा.
आणि माझी गोलू पण पाहिले तिच्या पप्पाकडे, पप्पा कशी करायला तर आहे का नाही माय?
ते खाली घेऊन खायचं बघा, असं इकडे बघा, पाणी पडत नाही म्हणून. हे नाश्त्यासाठी बाहेरून पोहे आणले होते. लय पोळायले रे. लयच एक नंबर लागायले. बस झालं, खाली आणली.
तर बघितलंच असं आहे. आणि आहोंना कसं म्हणजे दुखायलं ना ते खूप सपोर्टिव्ह आहेत, खूप भारी म्हणजे हे करतात, ते केअर घेतात त्यांच्या. मला वाटायला माझ्यानंतर काय त्यांना दुखणं येते का काय की, कारण का त्यांची खूप जास्त बेजार होत आहे. ड्युटी रात्र जागून पुन्हा मग दिवसभर त्यांना कसली ती झोप नाही, बाळाला सांभाळायचं आणि ते त्यांचा जीव खूप जास्त बाळामध्ये आहे, खूप जास्त. तिला थोडं पण असं काय झालं ना त्यांचा जीव एवढा वरी खाली होते आणि बाबा कसं काय ते म्हणतात काय व्हायचं ते होऊ दे, पण माझ्या बाळाचं नाही दुखलं पाहिजे, त्याचं म्हणणं असं असते. तर असं जर अशा प्रकारे आहे. मी पण लवकर ह्याच्यातून हे होईन. मग म्हणलं कोर झोपून राहावं, मग आपण घरातलं माणूस मेन झोपून राहिलं ना म्हणजे कसं ते लयच वेगळं वातावरण, घरातली व्यवस्था खूप बेकार होते. तर थोडंफार आवरलेलं आहे. सकाळी ह्यांनी बाहेरूनच पोळी आणली होत्या नाश्त्यासाठी, नाश्ता वगैरे केलेला आहे, कंस वगैरे हे केले. तर बघावं काहीतरी बनवावं लागेल, हे म्हणले बाहेरूनच आणतो काहीतरी खायला म्हणून. तर म्हणलं नाही, म्हणलं मग उठले आता थोडंसं फ्रेश झालं आहे, बाळाला घेऊन खेळवलं थोडंसं. ते कसं नाईलाज आहे, तुम्हाला काय काय सांगू, काय काय एक्सपेरिमेंट केलं तिच्यावर. खरंच म्हणतात ना बाळ पहिलं बाळ असं तिच्यावर एक्सपेरिमेंट आईवडील करतात. मग काय करावं, नाईलाजी गोष्टी असते, जर नाईलाजानं असं करावं लागते. तरी डॉक्टर आमची खूप वेगळं करत होती, ह्यांनी थोडंसं शूट केलेलं आहे, तुम्हाला मी दाखवलंच ते कसं करत होती बोलू. आम्ही एवढं घाबरलो होतं ना, बापरे हिला काय झालं म्हणून. आणि डॉक्टरला आम्ही विचारलं की मी गोळी वगैरे पिलं माझ्यामुळे काय हिला असं झालंय का म्हणून. आणि ते म्हणले थोडंफार हे होते पण एवढा इफेक्ट काय होत नाही गोळ्याचा असं म्हणले होते. मग मी त्यांना विचारलं हिला मी फीड करू का नको म्हणून, तर ते म्हणले तुम्ही करू शकता म्हणले, बाळ जर ऐकत नसेल तर काय मग थोडंसं अवॉइड करा म्हणले. पण तिला गोल आणखी बाहेरलं वरचं काही चालूच नाही, ती लहानच्या आणि ती दुधावर तिला भरपूर दूध आहे, मग ती बाहेरलं काही घेतच नाही ती. मग तिच्यासाठी काल आम्ही बाहेरून दूध आणलं म्हशीचं. कुणी म्हणलं गाईचं लवकर पचत नाही, कुणी काय म्हणलं नाही, विचारून हे शेवट मग म्हशीचं दूध आणलं, ते तापवलं, म्हणलं पेन, ती बॉटल आणली दूध प्यायची, आणि ती पेन तिनं काय दूध पिलंच नाही. बापरे, तोंडात धरलं ना अशा बुडबुड्या मारायची, बापरे, पेच ना ती तोंड ते दूध. आणि पुन्हा मग नंतर तिला मी दिसायले, तिला भूक लागलेली की एवढं वेगळं रडू लागले ना, खूपच वेगळं. तिचे पप्पा तर म्हणाले मला काय बघू वाटत नाही बाबा, म्हणजे हिला असं रडायलेलं. खूप वेगळं रडत होती ती, माझ्याकडं बघायली आणि तोंड मिटून रडायली ती. म्हणजे तिला वाटायला मी समोर असताना मला कसं काय हे कर नाही पाजव नाही असं वाटायला लागलं तिला. आणि मलाही खूप एवढं बेकार वाटत होतं ना, खूप विचित्र वाटू लागलं हे, खूप वेगळा अनुभव आहे हे. बाळाला आपल्या समोर रडायला असताना आपण त्याला फीड करू शकत नाही. शेवट मग ते जे मी गोळ्या वगैरे पिलेलं होतं ना, 1-2-3 तास तर मी तिला दूध पाजलं नाही. ते दूध मी हे करून टाकलं, पिळून वगैरे टाकलं. आणि नंतर म्हणलं आता ही काय ऐकणार नाही म्हणलं, कितीही केलं तर तिला वरलं काही फळ वगैरे चारण्याचा प्रयत्न केला, पण तिला कधी काही चारलेलंच नाही ना, त्याच्यामुळं मग तिला पहिलंच कसं काय ती लगेच खाईन. तिला जर सवय असली वरलं काय खायचं तर तिनं खाल्लं पण असतं, आणि त्याच्यामुळं मग तिनं काहीच खाल्लं नाही. मग शेवट मग काय केलं ते तिला नंतर मी घेतलं आणि फीड केलं, तेव्हा ती शांत पडली, शांत पडली आणि झोपून गेली डायरेक्ट. बापरे, मला एवढं खरंच एवढं वेगळं वाटलं होतं ना, विचित्र. ज्यावेळेस ती तिला मी जवळ घेतलं आणि फीड केलं आणि त्यावेळेस मला खूप भारी वाटलं आणि ती झोपून गेली, शांतपणे झोपली. मग असं असतं बाळाला खूप, म्हणजे जे आईचं दुखते ना ते आईच्या दुखण्याचे परिणाम बाळावर लगेच होतात ते. तर अशा प्रकारे आमचं चालू आहे. काल शूट करणार होतं बरं का, माणसं दुखायला ना ते शूट करायचं तर राहून जातं, लक्षातच बसत नाही शूट करायचं काय तर. आज मला बरं वाटायला तर मग हे थोडंफार शूट करत आहे ते. काल तर अशी उठून बसायची सिच्युएशन नव्हती झोपलेली. आता तब्बल किती वाजले, 3 तरी वाजले असतील, आता 3:30 वाजलेत. मी आता उठून फ्रेश वगैरे झाले, सकाळपासून झोपूनच येते. अहो सकाळीच आलेले आहेत ड्युटीहून 6 वाजता. गोलू पण लगेच ते आले ना उठतेत, मग त्यावेळेस तेव्हापासून ते तिला घेऊन बाहेर फिरवत आहे. थोडंसं झोपली होती मला, त्यांनी झोपी घातलं दोनदा तीनदा, ती उठली लगेच. मग ते बाहेर तिला घेऊन फिरवतात, थोडंसं पाणी पाजतात, औषधं पाजतात, असं असतं त्याचं, पाणी गरम करतात बाळाला, हे असं तसं. तर मग आता बघू, अशा प्रकारे आहे. सगळे दिवस सारखे नसतात बरं का, मधातच कुणाची तब्येत खराब होते, कुणाचं कसं असते काय. तर आमचा आजचा व्लॉग असा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. रात्रीचं बघावं काय करायचं काय नाही खायचं, कारण का रात्रीचं आणलं होतं ते पनीर वगैरे हे ते बाहेरलं. तर मग माझं असं चाललंय की सासू आईला सांगावं म्हणून आज चपात्या वगैरे संध्याकाळचं बनवण्यासाठी. तर तसं बनलं तर मीच बनवणार आहे, मला जर बरं वाटायला ना, म्हणजे सध्या तर फ्रेश आहे मी, बनवा वाटायले, पण मला उठून उभा टाकू वाटत नाही. उभा टाकले की असं गळून गेल्यासारखं होत आहे. मग माझं चाललंय की सासू आईला सांगावं 5-6 चपात्या आणि काहीतरी कोरडी भाजी करून द्या म्हणून. तर बघू काय होते काय नाही. हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला कळेलच. तर आमचं संध्याकाळचं काय होणार आहे खाण्यापिण्याचं, तर बघू.
काय आज गुरुला कपडे घातली आहेत, मला असली बनी.
आज पप्पा आणि गोलू गरीबासारखेच कपडे घालून आहेत.
बरं.
मम्मीचं दुखायले म्हणा, गोलूचं दुखायले, माझ्या बाळाचं दुखायले, मग गरीबासारखेच कपडे घालायचे. काय करा, गरीबासारखे ड्रेस घालायचे.
शिवताई.
काय म्हणाला पप्पा, गरीबासारखे ड्रेस घातलाय बाबा आम्हाला तर आणि त्या गोलूला काय करा.
शिवताई.
तिकडे बघ, पप्पाकडे बघ.
काय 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 डुल मायना ग डुल. शिवताई कर माझी. आबो केस वड मम्मीचे. हा राईट, वडा केस माया करायला मम्मीची. पग घ्यायला मम्मीची गोलू. हा पग घ्यायला बाळ.
ए परी.
पपी ते फेकून गुदगुऱ्या व्हायच्यात वरून. डिंग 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 डिंग.
काय गोड बाळ आहे की लय गोड बाळ, लय गोड पप्पी लागली बाय माझ्या बाळाची, लय गोड. काय खाल्लं बाय तुम्ही, काय खाल्लं बाय बाळाला? चिंगडिंग निकडिंग डिंगडिंग निकडिंग डिंग. ददरंग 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 ददरंग.